नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे उन्हाळ, आवक आहे तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची. तर पुणे मोशीत कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार, सर्वसाधारण पंचवीसशे, तर जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल पुणे मोशीमध्ये कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला इथे दोन हजार, सर्वसाधारण चार हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल उन्हाळ कांद्याला. तर पुणे मांजरीमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे, जास्तीत जास्त पाच हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे उन्हाळ, तर आवक चौदा क्विंटलची. तर पुणे पिंपरीमध्येही आवक कमी झालेली बघायला मिळत आहे. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव पुणे मांजरीमध्ये सदोतीसशे पन्नास रुपये क्विंटल पुणे पिंपरीमध्ये, तर जास्तीत जास्त दर मिळाला इथे चार हजार रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.